विषय मांडलेला की हंगर एक फॉर्टी फाय वन बी सर्वे नंबर असा जे हायवे साईडच्या जमीन असा त्यातून एक कन्स्ट्रक्शन झालं आश् ते कंस्ट्रक्शन म्हणून करताल सो तेका लागून आम्ही भरपूर ते सध्या लो लाईंग आशिले आणि ते रोड ना हे दोन मुद्दे आशिले त्याचे आम्ही सांगताले की आमक सदा उदकात त्रास जाता म्हणून आम्ही ते ओपोज केलेलं जे रिजनल पॅना ला विषय झाले त्यांनासून ओपोज करताले ते एरियन सेटलमेंट घालचे नेड असं म्हणून हे आम्ही चालूच आशिल्ले पण मीन वायल पंचायतीन तरी कंस्ट्रक्शन लायसन्स दिले पण त्या टेक्निकल क्लिअरडन्स बोललेले असता की विलेज पंचायत शूड एनश्युअर अबाउट पावर सप्लाय वॉटर सप्लाय आणि रोड म्हणजे अदर इन्फ्रास्ट्रक्चर हे जाय पण हे रोड रोड पळयनासतना रोड आसा काय ना ते पळयनासतना पंचायतीन ताका लायसन्स दिले इन टू आनी सेव्हटीन आणि त्याच्यानंतर जेन्ना काम करपाक गेलो आमी शेतकऱ्यांनी ते आढलो ते रोड ना धाकला आम्ही रोड कंप्लीट ब्लॉक केला लागून तो जी त्यांना एक्सेस घेतालो ती देवस्थान प्रॉपर्टीसून घेतालो सो आम्ही हे त्या पाच वर्ष तसेच केले सो ते कांत करणार आफ्टर ट्वेंटीन पर्यंत रिन्यू केले त्यांना ते तसं दोन आता ट्वेन्टी टू जे रिन्यू करपाक आलेलो त्या टायमार त्यांना आम्ही परत ते तसेच केले पण असे कसे झालं की त्या टायमार आमची पंचायत आयकताली आणि आता जो ट्वेंटी टू पंचायत बॉडी असा ती आयकना त्या कारण आज असं झालं की आमचा पंच ओपोज करता स्टेट फॉरवर्ड मुद्द्याचे ओपोज करता की हांगासर रोड ना फर्स्ट ऑफ ऑल त्यांनी तो दर की रोड ना प्लॅन दाखयतलो त्या प्लॅनचे रोड ना जे आम्ही स्व स्वतः एक सर्वे हाडला आणि त्यातून पहिला त्याचा रोड दाखल तर तो, तो, तो पॅनचे रोड ना आम्ही त्यांना हे जी मार्क एरिया हो ते किती खूप पवता ती पहिली त्यांना पहिले की त्यातून त्या खच एक्सेस मिळणार सो होष्टी जे हे केल त्यांना परत पंचायतीक परत हे केले एक विडीसी कमिटी मिटींग झाली तोच प्रश्न लोकांनी परत घातला आणि त्यांना डिस्कशन झाले की सेक्रेटरीकडे जर टी पी टेक्निकल केअर्स बरं असा की रोड पोपात म्हणून सो so, त्या टायमार सेक्रेटरीन आमकां इन्व्हेटेशन केलं की तुम्ही अमके दिसा या म्हणून आणि त्या दिसा गेले आणि तेच दिलं पण या पॉईंटाचे बसलेलं असा सो त्या दिसा दाखवून दिले पण आज तुम्ही पंचायत त्याचा सपोर्ट करता तुम्ही रोड नासतना तुमी टेक्निकल की लायसन्स दिले टेक्निकल क्लिअरंस इज नॉट फायनल जो पर्यंत पंचायत त्याला लायसन्स दिना तो काम करू शकता आणि लायसन्स दिलं म्हणून काम करता आज ती बिल्डींग ती पावत पवली लावून ते खबर असा की आपण स्वतः रोड ना आपली प्रॉपर्टी लो लागून कियांनी खड्डो मारलेलो त्या एक मिटरचे उदक आले सो जे उदक येते तो दहा महिने झाला ते उदक ओढट आणि आमचे हे आम्ही शेत रोय ते आता आज आम्ही सध्या जानेवारी असा आमचे पिकत म्हणल्या एक मार्च एप्रिल जाता आणि त्या टायमार आम्हाला उदक चढ जाय सो आता उदक इलो ओढत तितकं वॉटर लेवल आमचं डाऊन जाता आणि त्यान आज उदक आमची हे असतं लोकांनी घेऊची त्या टायमार आम्हाला उदक कमी जाता त्याक लागून आमचे भीत वाद जाता उदक शेता लागून उदक आशिव आणि झगडी आमच्या भितर जाता आमच्या शेतकऱ्या भितर झगडी जाता सो हे आम्ही एव्हरी टाईम लास्ट इयरे पळयलें स्वतः हांवें पहिले दोने माझ्या सो हांवें हे त्याला लागून हा जो सी एमान आन हॅलो गोयकार ही कार्यावणी त्याचा मुद्दम प्रश्न घातलो की आमकां असे असे प्रॉब्लेम जाता सो इतके सगळे सुद्दां आमकां न्याय मेळना सो त्यांना सो तेणी त्यांनी स्टेट वर सांगले की जर तुझी प्रॉपर्टी जर ती लो लाईन असा ती ती आणि त्या रस्तो ना सो आपण कार्यावही करतलो आपण त्याचे किती तरी कार्यवाही करतो असे त्यांनी स्पष्ट सांगला सो आज आम्ही त्या अपील करतात आम्ही ते मेमोरंडम सांगा प्रमाणे ईमेल धाडले आणि हार्ड कॉपी पावतले सो आज हा तुमच्या मार्फत हे त्यांना दाखवता सत्य किती असा सत्य असे असा की हा ही शेतात ही त्या उदक आता तुम्ही पळला असतं कशी जितकी जितकी मिरसंगेची पिकावळ आणि शेता पिकाळ चालू असा शेतकऱ्या आता जवळ जवळ तिसेक असा ही इतके जाणं पत आणि तेवटे शेत असे यासून तेवटेन शेत चल तेवटेन सगळं काम असं आज लोक असं आज आयतार आणि बिझी असल्या कारण लोक असे फाटीफुडे झाले असा सो ते पण कित्याक कियाक जाय की की आयज तेजे डिपार्टमेंट जे बी ओ जे डायरेक्टर पंचायत कितले पर्यंत काम करता की आज ते बिल्डिंगे फात सुद्धा बसपास हे पहिले आम्ही काय असे असे पेपर वर्क केले की सेक्रेटरीक रिपोर्ट जाल्लो की दर इज नो रोड सेक्रेटरीक असे मेमोरंडम आलेले की तुवें ते फिलिंग करून रोड करता ते फिलिंग काढचे किंवा ते फेन्सिंग केला नेट ते काढचे हे असे डायरेक्शन पावले सो त्या टायम पंचायतीन धराव घेतलेला आशिल्लो की त्या का इशू नोटीस हे पाच पंदरा जुनान जातले तेवीसान तेजे नंतर बिल्डिंग स्टार्ट झाली पण सेक्रेटरीन पर्यंत एक सुद्धा तेका नोटीस इश्यू करना सो कितल्या महिन्या आयोज हे पवपून सेक्रेटरी अप करता की तू बांध आपण तुका काय करिना हे इतके लागून हांवें विजिलन्स विजिलंसाक पावली केस आमची सो विजिलन्स आता आता तुमच्या मार्फत आपण सी एमकिन्स हे करता सांगता की विजिलन्स डिपार्टमेंट जे तुझ्या समके देखरेख म्हणजे गव्हर्मेंट ऑफिसर्स कसे काम करत हे जे जर करप्शन करता हे जर पोव काम असं ते विजिलन्सचे सो ते हा सांगू शकता की ती कंप्लेन त्यांना पावली असा ती समकी स्ट्रीक फॉलोअप जाऊची आणि सेक्रेटरी तो सुशांत नाईक हो जो आमचा पंचायत सेक्रेटरी असा ही सगळी तो क्रासांनी करता पंचायत खेळ तुम्ही वेलिंग प्युअर कुंकलेम पंचायत आणि आमच्या वाडाचा पंच असतो रणजित देसाय सो त्यांनी भरपूर पार्टी ओपोज केलो त्यांनी लिगली ओपोज केलो ते ग्राम त्यांच्या बॉडी मिटिंग जेव्हा टायमा त्यांनी स्टेट बॉर्डा सांगला की नो रोड आपल्याक ओपोज असा आपल्या सो त्यांना आपल्या त्यांना शेतकार त्रास करीन करत त्यांनी कर लायसन रिन्यू केले रोड नसताना रिन्यू केले गोष्टी सगळे आता हे सगळे डिडीओक पावले डायरेक्ट ऑफ पंचायती पावले पण कोण त्या स्टॉप करचे नाव अजून कंस्ट्रक्शन काम चालू आहे एक मुद्दा म्हणजे ती जमीन सगळ्या पोलीस देवस्थानाची असे देवस्थान त्यांच्या खरं म्हणजे आज आम्ही ना आम्ही गोवा लिबरेशन झाले आता म्हणतात की आमची करची देवळं रिजिस्टोर करटा पण आता म्हटलं सीएम सुद्धा आमची पोळली देवळां रिस्टोर करची आम्ही ज्यांना पोर्तुगीज देवचे पहिलं आमचे जण्टेले हंगा शेत कसे आता आताचा कालचं नू तो किल्याशे वर्षाचा हजारां वर्षांचा आमची गाव हिस्ट्री असा की आमचं देव मुळकेश्वर असे असे म्हणतात की मंगेश देव मागी आयला त्याचे पहिलं आमचं मुळकेश्वर देव आणि त्यांनी ते जमीन दिल्ली म्हणून तर आज तुम्ही देवळा फाटल्यान आमचं मुळकेश्वर असा आणि जेव्हा मंगेशा जर द उतर शिवाय काय जायना हे एक समके हे असं देवाची लोकांची सुद्धा एक सामकी मतं असा सो आज हे भट त्या देवचे आशिल्ले त्याच्या पूर्वजांनी कधी क्वेश्चन सम कसरले तशी ती पिढी पिढ्या पिढ्या चालूच आहे आज त्यांचा एक वारीस तो आज टेनन्सी क्लेम करता की त्या लागू नश्ले किती वर्ष टेनन्सी केस चालू असा टेनन्सी जो स्टे दिवस कंस्ट्रक्शनाक आणि पोळजीक खबर असा की देवस्थानं स्वतः रिप्लाय केला की ती जमीन देवस्थानची सो आय मामलेदारू तेका देवस्थानची जमीन ती प्रोटेक्ट करपाक मामलेदार फाटी फुडे सरला सो हे सगळे हे करून सीएमचा सपोर्ट जो किया आज जे एडमिनिस्ट्रेशन चलता ते सीएम कंट्रोल करपा सीएम हाडपा जाय जाग्या तुमक दिसता सीएम कंट्रोलान हाडतो असे सो त्यांनी हाडपा जाय आमक दिसता की तो हाडतो किया लागून आता तो उलता की पोर्तुगीज काळाची जी त्याच्या पोलिसी आम्ही डिस्ट्रॉय केली जी आमची अशी म्हणावळ आशिल ती आता डिस्ट्रॉय करू सोता तशी आमची ही म्हणावळ पोळी पासून असा ती आता डिस्ट्रॉय करची न्हू सो डिस्ट्रॉय करता जर ती स्टॉप करची हो आमचा तर मुद्दा म्हणून आम्ही तुम्हाला ह्या दाखवपासून मुद्दा मांडला हांगासर So, तो मुळात मुद्दा तुमचो तेका रस्तो आहे की ना दुसरी गजाल तो जो उदक उडता तिथून तुम्हाला फाल्याच काही उदक मिळचे ना आता स्टेट पदार्थ तुला जेव्हा कसलीही बिल्डिंग बांधता तेव्हा उदक व लोकांक लोकांना बिल्डिंग बांधतो लो, ते लाव उदक हे जाय पडतं कसले जो मी पिवपा जाय ना त्यांना वापरप जाय आज जेव्हा तो एक गेटेड कॉम्प्लेट झालो समोर दोरी आम्ही तो मग भीतल्या भीत केला किती करतो काय खबर ना बिकॉज आज त्याचे पेपर पळत झाल्या सगळ्या पोल त्यांनी थं दहा आणि चौदा माड मारले त्याने चौदा गुणले तीन करत जाल्यार त्याचा तीस चाळीस माड आशिल्लो एक सुद्दां माड लायलो ना जवळ जवळ पंदरा झाडां मारपाक परमिशन घेतली ती झाडं मारली आणि झाडं मारताना किती म्हटलेले आपण झाडं लायतलं रिप्लांट कन्स्ट्रक्शन करताना थंय बिल्डींग झाली सो जवळजवळ पन्नास लावपाचो आशिल्लो अजून एक झाड लावना त्या जाग्यार तो आता आपूण केन्ना उदक वडपाना आपण उदक वडपाना म्हणटलो सरळ म्हणटलो आमकां तुम्ही आमकां हाडूं नाका आम्ही तुमकां त्रास करपाना पूण जेन्ना तेगेलें काम जातलें तेन्ना तो रातो रात कितें तरी खड्डो मारतलो आनी तेजे पॅक करतलो जाय पंप करतलो आमकां वचपाक मेळपा ना भितर आमी मागीर हांगसर आमी उदका उदका लागून झगडपाचें पडटलें सो हे फुडें जावचें न्हू आमचें एकूच रिक्वेस्ट आसा की ते भाट आशिल्ले ते भाट आमगेर आमी कशें शेत तो शेत म्हणटा तशें ते भाट ते भाट आमकां हे जाय आशिल्लें सो हे ताका लागून आमी आयज देवस्थानाकूय हें दिलां जो आमचो देवस्थान कमिटी आसा न्हू देवस्थान सेक्रेटरी कमा विस्ता ताका आपयल्लें सो तेणें सांगलां की तेंचेय भितर थारलेलें आसा ती ती ते करोडीज ब्लॉक कर पातो त्यांच्या भीतर त्या कंका जे होतो देवा राइट त्यांच्याडे राइट असा की जमीन प्रोटेक्ट करपाची सो या सगळे त्यांच्याने प्रोटेक्ट करपा जाय आम्ही जसे प्रोटेक्ट करता तसे प्रोटेक्ट करपा जायन सीएम आमचे सगळे तो आमचा आज आमचा सीएम तोस आमचा ट्रायबल मिनिस्टर तो त्यांनी सगले आम्ही आज आम्ही सगळे बिलोंग टू ट्रायबल आम्ही सगळे आज चांगले आम्ही टी कम्युनिटीचे सो त्यांनी आव त्याच्या त्यांनी आमच्या हे मानणे कोपा जाय आणि आमका प्रोटेक्ट करपा जाय ನಡೆದ No to je to Apa? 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 je. Apa? Apa? to Apa? Apa? To to Apa? जसे आता नरेश गावडे जो शेतकार ताणें आतां प्रेसा मुखार जे मांडला आणि हो जो बंधारो आह या बंधाऱ्याचे हे सगळे शेतकार आसा ते डिपेंडंट असतात आणि जसे सपज जर हे कंस्ट्रक्शन जे चलता थंय मंगेशी आणि त्या कंस्ट्रक्शनाक समज जर हे उदक लो तो समज जर ते ओढले जे ह्यां शेता हे उदक पावचें ना तेन्ना तेणें हे पण बांध घालून हे उदक रिस्टोर केलेले असा जेणेकरून त्यांना फुडे हे उदक शेत करप त्यांच्यानी हंगा भाजी पळोवपाक असा तुमी तांबडी भाजी सो ही शेत शेती जमीन जर टिकून उरतली ज्या त्यांना मुळांत उदकची चढ गरज आणि उदक असल्या शेती पिकाळ फुडे ती लावपाक शकता